पटनाट्य सादर करीत आहोत. व्यसनमुक्ती याचं नाव आहे. धन्यवाद. डिस्क्लेमर, चेतावणी. बिचारा मुकेश, बिचारा मुकेश सिगरेट दारूचं व्यसन करून मरून गेला. खूप वाईट झालं त्यासोबत.
हॅलो, ते बंद केलं का?
आवाज मोठा करावा लागेल. आवाज मोठा करावा लागेल.
आज कोणतं?
तुला आवाज जाईल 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 जाईल.
पाहिलं का मुलांनो, मुकेशला जगायचं होतं पण त्याने सिगरेट पिली, दारू पिली, त्यामुळे तो मरून गेला. आपलं आयुष्य असंच फुकट जायला नको. आपण आयुष्यात आलोय तर त्याचं काहीतरी सार्थ व्हायला हवं, हा विचार आपण सर्वांनी केला पाहिजे आणि त्यामुळे धूम्रपान, मद्यपान पासून आपण लांब राहिले पाहिजे. हा उद्देश घेऊन आम्ही वाडिया कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगचे विद्यार्थी आपणासमोर धूम्रपान आणि मद्यपान विरोधी एक पथनाट्य सादर करीत आहोत. एक प्याला हा विषाचा ज्याने घेतला हातात, एक प्याला हा विषाचा ज्याने घेतला हातात, नाश त्याच्या आयुष्याचा नाही मान समाजात, नाश त्याच्या आयुष्याचा नाही मान समाजात.
हॅलो.
रोज रात्रीला तमाशा, रोज रात्रीला तमाशा, लोक पाहती दुरून, रोज रात्रीला तमाशा, लोक पाहती दुरून. सोड सोड रे मानसा अशा दारूचे व्यसन, सोड सोड रे मानसा अशा दारूचे व्यसन. आपण पाहतो नशा एक व्यक्ती करतो, एक वडील करतो, एक बाप करतो, मात्र त्याची शिक्षा, त्याचे परिणाम पूर्ण कुटुंबाला भोगावे लागतात. यामध्ये महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे एक व्यक्ती व्यसन करतो मात्र त्याच्या बायका पोरांचे होणारे हाल. या ठिकाणी आम्ही हे पथनाट्य सादर करत आहोत ज्या ज्यामध्ये एक व्यक्ती नशा करतो मात्र त्याच्या बायकांचे कसे हाल होतात हे आपण आत्ता पाहणार आहोत.
तुला माहिती का काय ग नवऱ्याने काय केलं? काय अरे त्या दिवशी एवढा पिऊन आला ना, मी काय सांगू बया. मग रात्री आणि पिता पिता कुठला तरी फॉरेनचा पिक्चर बघायला गेला होता. नाही नाही, काय म्हणतात, अंग्रेजी अंग्रेजी इंग्रजी पिक्चर बघायला, इंग्रजी पिक्चर घरी आला आणि काय त्या मंगेसोबत केलं, काय केलं काय सांगू तुला. थांब थांब दाखवते, उठ ग जरा. असा हात पकडला आणि असं
काय सांगू बाई, माझा नवरा आला होता काल. इतका पी पी पिला तो काल रात्री आणि घरी आला. बघ केवढं मारले, हातावर वण उठलेत बघ, पत्र्याने सुद्धा झाकता येत नाही. काय करावं या माणसाचं, असं रोज कसं चालेल?
अगं एवढं काय त्यात, माझा पण नवरा काल पिऊन आलता. नक्कीच माझा नवरा तुझ्या नवऱ्यासोबत असेल. आलता घरी, दिले चणचणीत कानाखाली, बसला घराच्या बाहेर जाऊन.
काय ग सुनबाई, काय बोलायली तू माझ्या माझ्या लेकाबद्दल?
काय हो, काय नाही काय नाही.
एवढा गुणाचा तर लेख आहे माझा.
गुणाचा
तीस मारायला तीस चहा पाण्याचं बघ जरा.
अ, गुड्डीला सांगा ना.
त्यात भवानी मेली कुठली.
काय या सासूची कटकट नुसती.
अगं तुला तरी कालच मारलं, मला तर रोजच मारत असं, सोड की.
अगं असं रोज रोज मार खाणं बरोबर नाहीये. तुझ्या नवऱ्याला समजव, तुझ्या मुलांवर किती वाईट परिणाम होतील. हा तर सरळ पोलीस कंप्लेंट कर.
काय पोलीस कंप्लेंट? आणि ती पण नवऱ्यावर. पाहुणं रावळं काय बोलतील?
अगं लोकांचं काय, लोक दोन दिवस बोलतील आणि सोडून देतील, पण तुझ्या मुलांच्या आयुष्याचं काय? जरा विचार कर.
काहीतरी केलं पाहिजे नवऱ्यांचे, चांगलीच अद्दल घडली पाहिजे यांना.
पाहिलं मंडळी, अशा प्रकारे जो व्यक्ती नशा करतो, धूम्रपान मद्यपान करतो, त्याच्या बायकांचे कशा प्रकारे हाल होतात, त्यांना किती कष्ट सोसावे लागतात, हे आम्ही या प्रसंगातून दाखवून दिलं. यानंतर अजून एक प्रसंग आम्ही सादर करत आहोत की ज्यामध्ये लहान लहान गावातून युवा तरुण मुले शहरामध्ये जातात, मोठी मोठी स्वप्न घेऊन जातात, मोठी मोठी स्वप्न पूर्ण करण्यासाठी जातात. मात्र तिथे गेल्यानंतर तेथील शहरी मुलांच्या संगतीत लागून ते बिघडली जातात, धूम्रपान करतात, मद्यपान करतात. ह्या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजेत, यासाठी आम्ही हे पुढील प्रसंग सादर करीत आहोत. होता एक मुलगा नादानं, बिघडला शहरी मुलाच्या संगानं. होता एक मुलगा नादानं, बिघडला शहरी मुलांच्या संगानं, गेला कर्जात बुडून, गेला कर्जात बुडून, आई वडिलांचे स्वप्न तोडून, आई वडिलांचे स्वप्न तोडून. धन्यवाद.
हॅलो
हॅलो सुम्या, झाली का पुण्याला जायची तयारी?
हा झाल्या, झाली झाली.
हा, लक्षात ठेव मी काय सांगितलंय.
हो रे, हाय सगळं लक्षात घेतलं.
शिक्षणाला चाललंय, शिक्षणच घे.
हो रे हो, मी बोलतो तुला नंतर.
ति- तिथल्या पोरांच्या नादी लागू नको जास्त.
हो रे, मी बोलतो तुला, गावावरनं आल्यावर कॉल करतो.
हा हा, बरं बरं, घे काळजी.
काय हे?
काय
असं करत जाऊ नको,
स्मार्ट पोरगा आहे तू.
असं नको करत जात जाऊ रे.
हे तुम्ही समजे माझ्याच वर्गात येणार आहे?
हो.
अरे तू नवीन आलेला आहे ना तो? वय वय मीच तो. आणि तू तर वेगळाच आहे, शिक्षकाचे स्टिंगर काढायला.
गावाकडून. अरे काय नाही, काय नाही, ते आपलं रोजच असत, रोजच असत.
अरे असंच असतंय आपलं. हा होय. आणि तुम्ही कॉलेज झाल्यावर काय करता रे? काय नाही, असं निवांत असतोय पुढे टाइमपास.
काय नाही, असंच टाइमपास.
हा होय. आणि पैशाचं? पैशाचं काय नाही आम्ही.
पैशाचं काय नाही बघ, कोणा ना कोणाजवळ राहत, एकाकडे पैसे संपले की दुसऱ्याकडे असतं, ऍडजस्ट होऊन जात आरामात.
हा होय, भारी लागा तुमचं.
हा.
माझं काय, मी गावावरनं आलोय, बाप शेतमजुरी, आई हातमजुरी. मला काय शाळा स्कॉलरशिप देते, आम्हाला इकडे शिकायला धाडते. आणि तुम्ही राहता कुठं रे? अरे असंच आम्ही रूम वर राहतो.
इथंच.
हा होय.
हा.
मला काय इथं शाळेच्या मागच खोली दिली.
चल आड्यावर बसू.
चल. कुठं रे? चल अड्ड्यावर चल.
अरे चल, आड्डा आमचा, चल दाखवतो तुला, दाखवतो.
अड्डा म्हणजे?
आता दाखवतो, चल. चल चल, आड्डा दाखवतो तुला, ये. काय भाऊ, काय चाललंय? काय भाऊ, काय चाललंय?
पाच पाच.
नवीन व्यक्ती आलाय, स्पेशल दे आजच्या. ते पाच दे, पाच. हे नवीनला दे पहिला.
ए आपला कॉम्बो.
कॉम्बो घे की कॉम्बो.
हे काय हे?
अलर्जी आहे तुला काय? अरे नाही काय होत.
मी असलं काही घेत नाही बरं का.
अरे नाही काय होत.
नका नका. अरे घेऊन बघ मी असलं काही घेत नाही.
नाही का? त्याने काय होतं, दिवसभर जे काय किलकिलची टेन्शन होतं ना, ते निघून जात रात्री.
नग नग, मला नका असलं.
ते झालं का?
माझ झालं.
चालते, चला. ते मी चल चल.
आणि पैशाचं? अरे आपलं खाता येतं.
काय नाही, रोज आहे. ए लिहून ठेव.
लगा तुमचं भारी आहे मग.
ए भर भर भर.
हॅलो.
ए थोडीच भरला, थोडी भर.
हॅलो. हा तेजा कुठे आहे रे?
हा बोल ना सुमित.
अरे कुठे आहे तुम्ही?
अरे इकडे अड्ड्यावर बसलाय ये.
आणि मयूर कुठे आहे?
ए बरोबर माझा.
अरे इथं चहाच्या टपरी समोर बसलाय ये.
फोन का उचलणार रे?
अरे तो इथंच बसलाय, ये तू.
आणि ते नोट्स आणलेत का रे ते?
अरे ये रे, नोट्स बघू आपण, ये तू.
अड्ड्यावर कुठे आहेत तुम्ही?
अरे चहाच्या टपरी समोर ये.
बरं बरं, आलो पाच मिनिटात थांब.
हा ये.
हे लगा काय करायला तुम्ही? अरे बस सुमित बस.
अरे ये ना. अरे ये बस ये. अरे इथं ये, इथं इथं ये ना.
मी असलं काय घेत नाही बरं का.
अरे ज्यूस ज्यूस मागू आपण, ज्यूस.
अरे थोडं घेऊन तरी बघ.
बस बस.
मी असलं काय घेत नाही बरं का.
अरे बस बस.
अरे बस बस.
वय वय ज्यूस चालेल.
ए ज्यूस आण, ज्यूस स्पेशल आणा. आयुष आपलं घे रे, आपलं आप- एक नंबर बर्फ टाकला बरं का त्यानं, काय नाही.
बर्फ आहे बर्फ. ज्यूसच आहे ना हो?
अरे ज्यूस घे घे घे.
हा थंड आहे, थंड आहे, घे घे.
नग नग, मला नग हे असलं.
अरे थोडं थोडं घे घे.
ये अजून अजून संपवायचंय, ते
ज्यू
अरे घे की.
संपवायचंय.
ज्यूसच आहे ना हो?
अरे ज्यूसच आहे, घे.
अरे पी पी.
नका नका, मी आहेत नाही असलं. मला बस, मला बस.
का बस, दुसरं सांगू?
नको नको नको, मी निघतोय
काय रे सुम्या, कधी आला शहरात?
आजच आलो जया.
काय रे, असं का बोलतोय तू? काय आलं तुला?
काय नाही
अरे काय आलं रे? नेमकं झालं काय ते तरी सांग.
जया, तुझे बोलला होतं ते समज खरं निघालं.
अरे नेमकं काय ते तरी सांग, झालं काय?
जया, तुम्हाला म्हणलं होता जाताना ध्यान ठेव, तिथली पोरं काही चांगली नाहीत. जया, सगळं तू म्हणलं होतं तसंच झालंय.
अरे नेमकं काय घडलंय ते तरी सांग मला उलकाडून.
जया, तिथली पोरं लय वाईट आहेत. त्यांना दारू, सिगरेट, बिडी विमलची लत आहे. मला कळणं झालंय काय करू.
तू तू नाही ना केलं व्यसन कुठलं?
मला बी लत लागली जया.
अरे देवा, तुला मी सांगितलं होतं जायच्या अगोदर काय करू नको तू.
मला कळणं झालंय जया, मी काय करू.
अरे देवा, मी आहे तुझ्यासोबत, नको काळजी करू, तुझा भाऊ शेवटपर्यंत आहे.
जया, मला यातनं बाहेर निघायचं जया.
हा हा मी हा हा मी तुला नक्की बाहेर काढेन, मी तुला नक्की बाहेर काढेन, तुझा भाऊ शेवटपर्यंत तुझ्यासोबत आहे.
जया, आता तूच वय वय जया,
हा हा नको काळजी करू, आहे मी तुझ्यासोबत शेवट.
मी यातनं बाहेर निघणार जया.
हा हा मी काढतो तुला बाहेर.
पाहिलं का मुलांनो, आपल्या सुमितला मात्र त्याची चूक कळली आणि तो त्यातून बाहेर पडण्यासाठी आता प्रयत्न सुद्धा करणार आहे. पण त्या मुलांचं काय जे भोळेभाळे असतात, लहान असतात, त्यांना जगातलं जास्त काही माहिती नसते, ते मात्र मित्रांच्या नादी लागून वाया जातात आणि आयुष्याचे वाटोळे करून घेतात. ह्या गोष्टीबद्दल कुठेतरी विचार करायला हवा, हो ना? हो. यानंतर आम्ही यापुढील जे नाट्य सादर करणार आहोत त्यामध्ये असं आहे की जेव्हा आपण धूम्रपान मद्यपान करतो तेव्हा आपण फक्त आपल्या मुली मुलीचाच नव्हे तर रस्त्यावरील प्रत्येक मुलीला असुरक्षित वा वाटेल अशी वा वागणूक देत असतो. एक नागरिक म्हणून हे करणे बरोबर नव्हे. यासाठीच आम्ही आता सादर करणार आहोत एक मुलगी आणि तो प्रसंग. वाऱ्यावरच्या रस्त्यावरच्या वाऱ्यालाही मुलगी घाबरते, रस्त्यावरच्या वाऱ्यालाही मुलगी घाबरते, दारुड्यांच्या गोंधळात भीती वाढते, दारुड्यांच्या गोंधळात भीती वाढते. माणूस नशेत चुकतो मूळ विचार, माणूस नशेत चुकतो मूळ विचार, मुलींना जगणं होतं अधिक कठीण, मुलींना जगणं होतं अधिक कठीण.
काय ग, आज खूप कंटाळा आला ना आपल्याला? ते खूप काम सांगतात ना मॅनेजर आपल्याला. माझं तर कंबर दुखायला लागलं आज दिवसभर काम करून करून. कुठं चालली? अगं चल ना, घरी जायचंय. लेट झालाय खूप, चल ना. अरे जाऊ दे तुझा, मी जाते.
एक कोण आहे तुम्ही? नाही, मला घरी जायचंय. कोण आहे तुम्ही?
पैसा दे.
को- कोण आहे तुम्ही?
पैसा दे.
दिव्या, दिव्या.
पैसा दे. ए, धर
कोण आहे रे तुम्ही? काय करताय असं? पोलिसांना सांगू का तुमचं नाव? ए, बाजूला व्हा.
बोला बोला, पैसा.
ए, मार त्यांना. काही नाही, तू घाबरू नको. ते दारू पिलेले आहेत, ते काहीच नाही करणार. स्त्री हे दुर्गेचे रूप असते आणि मुलींनी आपलं स्वसंरक्षण स्वतःनीच करायला हवं.
एक भाऊ, एक बाप म्हणून आपल्याला असं वाटतं आपल्या घरातली मुलगी, आपल्या पोटची मुलगी सुरक्षित राहिली पाहिजे. मात्र हा विचार कोण करणार? जेव्हा आपण धूम्रपान, मद्यपान करतो आणि नशेत असतो तेव्हा रस्त्यावरच्या प्रत्येक मुलीला आपण असुरक्षित वाटून देत असतो. ही गोष्ट कुठेतरी थांबायला हवी म्हणून हा प्रसंग आम्ही सादर केला. यानंतर असं म्हणतात की बालपण कधी संपूच नाही, त्यासारखे सोन्याचे दिवस आयुष्यात परत येत नाहीत. मात्र त्या मुलांचं काय जी मुले आयुष्याच्या त्यांचं बालपण जगायचं विसरून जातात, कारण त्यांच्या घरात सारखी भांडणं, सारखे मद्यपान, धूम्रपान करून त्यांचे वडील त्यांच्या आईला त्यांना मारहाण करत असतात. हा प्रसंग आम्ही आता पुढे सादर करत आहोत. धन्यवाद.
काय रे बाळा, अभ्यास आला का रे अभ्यास?
आलीस आई तू?
हो, अभ्यास आला तुझा?
चालू आहे.
चालू आहे ना, छान अभ्यास कर. काय बनवू तुझ्यासाठी?
बॉटल.
काय काय बनवू, काय बनवू? जाऊ दे, सोडू दे, सोडू सोडू दे, सोडू दे.
आई.
नाही.
आई, बाबा, बाबा, बाबा.
नाही, घर- घरात नाही. अहो, तुम्ही काय बोलताय? घरात नाही आहे.
दारू पाहिजे मला.
अहो, अहो, ऐका ना, ऐका. बाहेर, बाहेर जाऊन, बाहेर जाऊन, बाहेर. नाही, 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 दारूची बॉटल नाहीये. कळत नाही का तुम्हाला? सांगितलं, तुम्ही कसे वागताय?
तू तू कामावर गेली ना?
जाऊन आले मी, जाऊन आले, जाऊन आले.
पैसे दे.
अहो अहो नाही आहेत पैसे माझ्याकडे.
पैसे दे.
पगार नाही झाला पैसे.
माझी कोणाची बायको?
नाही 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 नाही.
कोणाची नाही? कोणाची बायको तू माझी? ए, चल, दे, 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 पैसे दे.
अहो, तुम्ही काय करताय?
पैसे दे.
तुम्हाला कळतं?
पाहिलं मुलांनो, धूम्रपान, मद्यपान ही अशी गोष्ट आहे जी समाजातील प्रत्येक माणसाला फक्त त्रासच देते. मग तो माणूस असो, त्याची बायको असो, त्याची मुले असो वा रस्त्यावरील मुलगी असो. जर ही गोष्ट समाजातील प्रत्येक घ- घटकाला त्रासच देते तर हे आपलं कर्तव्य नाही का आपण त्या गोष्टीपासून दूर राहावे? यासाठीच आम्ही हे पथनाट्य सादर केलं होतं.